नमस्कार मित्रांनो, AR Auto Spare Hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण परत एक होलसेल बिझनेस घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे की कोणत्या स्पेअर पार्टचा आपण होलसेल बिझनेस करू शकतो, त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट किती मिळेल, तो मार्केटमध्ये त्या स्पेअर पार्टची डिमांड आहे का, ती कंपनी कोणती आहे. तर चला वेळ न दवडता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर केबल हा बाईकचा एक मेन घटक आहे की केबल असल्याशिवाय तुमची गाडी पुढे चालतच नाही. केबल हा मेन जेवढे स्पेअर पार्ट येतात त्याच्यामधला हा एक मेन स्पेअर पार्ट आहे की तुम्हाला गाडीला केबल ह्या लागतातच लागतात आणि त्या अशा असतात की त्या खराब होतातच, तुटतात कधी, गंजतात कधी. तर ह्या केबल हा रनिंग आयटम आहे. तर ह्या केबलचा होलसेल व्यवसाय करायचा असेल तर किती इन्व्हेस्टमेंट होईल, कोणत्या कंपनीच्या स्पेअर पार्ट आपल्याला मिळतील ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सगळं सविस्तर सांगतो. तर आपण सुप्राजित केबलबद्दल बोलतोय. सुप्राजित केबल, आता सुप्राजित केबल हे नाव ऐकल्यावरच सगळ्यांना समजतं की हे एक ओरिजिनल ब्रँड केबल आहे म्हणून. भारतात आहे ना सुप्राजित केबल हा एक मोठा ब्रँड आहे. तो तुमच्या बाईकला पण केबल बनवतो, कारला बनवतो, रिक्षाला बनवतो. जेवढ्या जेवढ्या केबल ऑटोमोबाईल्समध्ये बनतात ना त्याच्यामध्ये सगळ्यात फेवरेट आणि सगळ्यात बेस्ट कुठली कंपनी असेल तर ती सुप्राजित. सुप्राजित केबलचा तुम्ही होलसेल व्यवसाय करून आहे ना तुम्ही तुमचा बिझनेस व्यवस्थित स्थिर करून चालवू शकता. बाईकमध्ये आहे ना एक 5 प्रकारे केबल्स येतात. तर त्या केबल कोणत्या, तर clutch cable, brake cable, choke cable, accelerator cable आणि स्पीडोमीटर केबल. ह्या केबलची आहे ना मार्केटमध्ये सतत मागणी असते आणि त्यात सुप्राजित कंपनी असेल तर तुमची मागणी अजून वाढण्याची शक्यता असते. कारण कोणताही व्यवसाय करताना तुमच्याकडे जर ओरिजिनल ब्रँड आहे ना तर तुम्हाला मार्केटमध्ये कुणाला पटवून सांगावं लागत नाही की आमच्याकडे ही कंपनी आहे, ही चांगली आहे, हिची केबल तुम्ही वापरून बघा. तर त्यासाठी नावच उपयोगाचं असतं. जी कंपनीचा ब्रँड आहे सुप्राजित, हे तुम्ही नाव सांगितल्यावरच समोरचा मेकॅनिकल किंवा कुठलाही दुकानदार जो स्पेअर पार्ट्स विकत असतो, ह्या दुकानदारांना तुम्ही जेव्हा सुप्राजित नाव सांगाल ना तेव्हा तुम्हाला ते दुसरं काही पुढे विचारणारच नाही. आता कोणकोणत्या बाईकच्या केबल्स ठेवायच्या, तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगेन की तुम्ही अजिबात सगळ्या मॉडेलचा पसारा करून ठेवू नका. तुम्ही ठराविक जे मी मॉडेल सांगतो ना त्या मॉडेलच्या केबल्सवरच आपला बिझनेस सुरू करा. उदाहरणार्थ मॉडेल कोणते येतील तर स्प्लेंडर येईल, पॅशन येईल, प्लॅटिना येईल, पल्सर येईल, ॲक्टिवा येईल, युनिकॉर्न येईल आणि शाईन येईल. ह्याच गाड्यांच्या जास्त करून केबल तुम्ही तुमच्या स्टॉकमध्ये ठेवा, जेणेकरून तुमच्या केबल ज्या सुरुवातीला आपण माल घेतलेला असतो तो संपायला लवकर मदत होते. मार्केटमध्ये तुमचा माल तो मागणी असते त्या केबलसाठी आणि तो माल तुमच्या घरामध्ये पडून राहणार नाही. कारण हा बिझनेस करताना आपल्याला कोणताही जागा, गाळा किंवा गोडाऊनची गरज लागत नाही. आपण आपल्या घरातून बिझनेस सुरू करू शकतो. त्यामुळे तुम्हाला कोणाला रेंट द्यायचं नाही, काही नाही.
आता तुम्ही म्हणाल की मला या सुप्राजितच्या केबल चांगल्या रेटमध्ये कुठून मिळतील, तर त्यासाठीच आपण आहोत. तुम्हाला ज्या सुप्राजित केबल पाहिजे असतील, ज्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंट आपल्याकडून मिळेल आणि तुम्ही जास्तीत जास्त डिस्काउंट तुम्ही मेकॅनिकल लोकांना, स्पेअर पार्ट शॉपवाल्यांना देऊ शकाल, तर ह्या रेटमध्ये तुम्हाला आपल्याकडनं सुप्राजित केबल मिळतील. तो रेट काय असेल, किती असेल, तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये न सांगता ज्यांना कोणाला खरोखरच हा व्यवसाय करायचा असेल त्यांनी आमचा खाली आमचा जो व्हॉट्सअप नंबर आहे ना त्याच्यावरती मला मेसेज करा, तुम्हाला त्याचा रेट दिला जाईल. पण एवढं नक्की तुम्हाला सांगतो की तुम्ही जर होलसेलमध्ये व्यवसाय केलात, ह्याच्यामध्ये होलसेलमध्ये केबल विकलात तर तुम्हाला कमीत कमी आहे ना 10, 15 ते 20% तुम्हाला मार्जिन राहू शकतं होलसेलमध्ये म्हणतोय. हां, रिटेलमध्ये कराल तर तुम्हाला खूप मार्जिन वाढतं, पण तुम्ही रिटेलमध्ये विकू शकत नाही, तुम्हाला होलसेलचाच धंदा करायचा आहे, हे एक लक्षात ठेवा. आता ह्यासाठी किती इन्व्हेस्टमेंट लागू शकते, तर इन्व्हेस्टमेंट कशी आहे बघा, तुम्ही जेवढी इन्व्हेस्टमेंट कराल तेवढी कमी असते. त्यामुळे कमीत कमी याची इन्व्हेस्टमेंट करायची असेल ना तर 50 ते 60-70 हजारापर्यंत तुम्ही याची इन्व्हेस्टमेंट करू शकता. जेवढे मी तुम्हाला आता जे मॉडेल सांगितले ना त्या मॉडेलचे जर तुम्हाला केबल तुमच्या स्टॉकमध्ये ठेवायचे असतील तर तुम्हाला तेवढी इन्व्हेस्टमेंट करावी लागते, कमीत कमी 50, जास्तीत जास्त 70 ते 80 हजार इथपर्यंत तुम्ही 1 लाखाच्या आतमध्ये हा बिझनेस सुरू करू शकता. आता ग्राहक कसे मिळवायचे, तर सगळ्यात एक सोपा मार्ग म्हणजे पहिला सोशल मीडिया. तुम्हाला आमच्याकडून आम्ही पोस्ट बनवून देऊ, तुम्ही ती पोस्ट तुमच्या सोशल मीडिया अकाउंटवर तुम्ही पोस्ट करू शकता. तुम्हाला एखादी टॅगलाईन बनवून देऊ की काय डिस्काउंटमध्ये तुम्हाला ह्या केबल मिळतील, तुम्ही त्या मार्केटमध्ये कोणत्या डिस्काउंटमध्ये विकू शकता, ह्याची तुम्हाला आहे ना आम्ही व्यवस्थित पोस्ट बनवून देऊ, जेणेकरून तुम्हाला फक्त पुढे सेंड करायचं आहे, फॉरवर्ड करायचं आहे. तर असं केल्याने तुमचा ग्राहक वाढेल, तुमच्याकडे इन्क्वायरी येईल. प्लस फेसबुकवर पेड ॲड कॅम्पेन करा. थोडंसं बजेट आहे ना, एक महिना का होईना तुम्ही पेड ॲड कॅम्पेन करा. ती ॲड कॅम्पेन कशी करायची ह्याची तुम्हाला मी सविस्तर माहिती तुम्ही जेव्हा बिझनेस सुरू कराल ना तेव्हा तुम्हाला मी सांगेन. आणि ॲड कॅम्पेन करायचं कुठून करायचं ते पण तुम्हाला त्याची मी लिंक शेअर करेन. म्हणजे मार्केटिंग करायला पण तुमची गरज नाही, फक्त पैसे त्यांना दिले की तुमची ती मार्केटिंग करतील. तुमच्या एरियामधले सगळे जे स्पेअर पार्टचे गॅरेजवाले आहेत, जे ऑटोमोबाईल शॉपवाले आहेत, त्यांची इन्क्वायरी तुमच्या डायरेक्ट व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला येईल. फक्त तुम्ही जाऊन त्यांना व्हिजिट करायचे, एवढंच तुमच्याकडे काम राहील. बघा, आपल्याकडे ब्रँडेड सुप्राजित कंपनीच्या केबल्स असल्यामुळे आहे ना तुम्हाला लोकांना पटवून देण्याची अजिबात गरज लागणार नाही, कारण लोक आधीपासूनच हा ब्रँड ओळखतात, लोक वापरतात, गॅरेजवाले वापरतात, ऑटोमोबाईल शॉपवाले ते दुकानात आपल्या ठेवतात. त्यामुळे त्यांना विश्वास ठेवावाच लागतो ह्या केबल्सवरती, कारण त्यांना त्याचा दर्जा माहीतच असतो. मित्रांनो, सुप्राजित केबल हा व्यवसाय जर करायचा असेल ना तर ह्याची सतत मागणी असते, त्याच्यामुळे तुम्ही हा व्यवसाय करायचा ठरवलात तर तुम्ही बिनधास्त करू शकता. चांगला स्टॉक ठेवा, समोरच्याशी चांगलं वागा, बोलताना आपल्या तोंडामध्ये साखरच पाहिजे, कुणालाही उलटं उत्तर देऊ नका, तरच हा आपला धंदा जास्त ग्रोथ करू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून अशाच ऑटोमोबाईल्सच्या बिझनेसबद्दल तुम्हाला नवीन नवीन आयडियाजचे व्हिडिओ पाहायचे असतील तर या आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.